नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा 15 तारखेनंतर 100% वाढणार आहे. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडणार आहे आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4800च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनच्या भावामध्ये खालच्या स्तरावरून सुधारणा होत आहे, कारण ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा जो वापर आहे तो आता 12% वरून 14% करण्याचं ठरलंय. याचा आधार सोयाबीनच्या बाजारभावाला मिळत आहे आणि आणखीन मिळणार आहे. त्याचबरोबर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात दरवर्षी सोयाबीनची विक्री कमी होत असते आणि 15 तारखेनंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होत असते. यामुळे दरवर्षी 15 तारखेनंतर काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळत असतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अत्यंत दबावात आहे. यामुळे या स्तरावरून सोयाबीनचा बाजारभाव काही खाली जाऊ शकत नाही. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार आणि म्हणून 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर सुरुवातीला 4800, त्यानंतर 5000 आणि 5200 पर्यंत जरी पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण वरच्या स्तरावरून काही सोयाबीनचा बाजारभाव टिकण्याची शक्यता नाही, कारण देशामध्ये निवडणुका आहेत, तर निवडणुकामध्ये महागाईचा मुद्दा अडचणीचा ठरू शकतो. म्हणून सरकार सोयाबीनच्या भावाला त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये ठेवणार. कसं तर सोया तेलाची विक्रमी आयात होणार, खाद्यतेलाच्या आयातीमुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवू शकणार नाही. मग विक्रीचं कसं करायचं तर लक्षात घ्या, 4800चा भाव मिळाला तिथं 25% सोयाबीन विक्री करा आणि त्यानंतर 5000चा भाव मिळाला तिथं 50% विक्री करा आणि पुन्हा 5200चा भाव मिळाला तिथं 25% विक्री करा. 5000चा भाव ठीक आहे, 5200 ठीक आहे, पण 5,500 6,000 असा सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला कमीत कमी मे महिन्यापर्यंत दिसणार नाही. म्हणून जास्त अपेक्षा करू नका. आलेल्या तेजीला गोड माना, पदरात घ्या, टप्प्याटप्प्याने करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.